ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सिडको इथे त्रिकालेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं बुधवारी पहाटेपासूनच महाअभिषेक, महापूजा, महाप्रसाद वाटपासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ओंकारेश्वर महादेव मंदिर, गणेश चौक मंदिराचे ज्ञानेश्वर सोनवणे तसेच नामदेव सोनवणे यांच्या हस्ते महापूजा आणि महाअभिषेक संपन्न झाला. दिवसभर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. इडली वडा अण्णा ग्रुप यांच्या वतीनं राजगिरा लाडू आणि फळांचं वाटप करण्यात आलं. श्री विठ्ठल रुक्मिणी दत्त मंदिरामध्ये वृंदावन चौक इथे उज्जैन महाकाल यांची प्रतिकृती बनवण्यात आली होती. हे बनवण्यासाठी भस्म, पंचामृत, बुक्का, तूप, मध, हळद, कुंकू वापरण्यात आलं, तर डोळ्यांसाठी चुन्याचा वापर करण्यात आला. यासाठी कल्पना प्रभुने, मीना शुक्ला, शैला महाजन, संगीता क्षीरसागर, लीला सोनकुळ, उर्मिला विस्पुते, उज्ज्वला निलक तसेच सुजाता मोहिते, गौरी जोशी आदींनी परिश्रम घेतले. उत्तमनगर येथील शिवशंभो मित्रमंडळानं देखील महाशिवरात्री निमित्तानं बर्फाची पिंड ठेवली होती. नीलकंठेश्वर महाराज असं या पिंडीला नाव देण्यात आलं. या पिंडीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना देखील हे पिंड आकर्षित करत होती. हा कार्यक्रम माजी नगरसेविका शीतल भामरे, संजय भामरे तसेच शिवशंभो मित्रमंडळाचे राजेंद्र मराठे, बाळासाहेब जमदाडे, कैलास खांडगे तसेच शशी गरुड, पप्पू पाटील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.